कार्यक्रम सभा होती ठाण्यामध्ये तिथे मनसैनिकांनी त्यांच्या वाहनावर शेण फेकलं आणि नारळबाजी आणि गाडीच्या चाका सुपारी ठेवली पृथ्वीचा आकार केवढा ज्याच्या त्याच्या डोक्या एवढा त्यामुळे ज्या बिचाऱ्यांची जेवढी बौद्धिक कुवत आहे त्या कुवतीनुसार त्यांनी केलं एका कंट्रोल सिच्युएशन मध्ये केलं आणि विशेष म्हणजे ज्या पद्धतीच्या कृती त्यांनी केल्या मी बघाशी माझी विस्तृत भूमिका मांडली आहे त्याच्यावर मी स्वर्गीय मासाहेब मीनाताई ठाकरे यांच्या हातातही बांधायचे होते आणि जेवढी म्हणून स्त्रीशक्ती आहे त्या स्त्री शक्तीचा एका अर्थात अवमान करण्याचा प्रयत्न अर्थात फडणवीस साहेबांकडून मला वेगळी अपेक्षा नाही आहे मला शिंदेसाहेबांकडूनही वेगळी अपेक्षा नाही आहे माझ्या अपेक्षेप्रमाणे ते वागलेले आहेत त्यामुळे आपण फार फार तर त्यांच्याबद्दल अपार सहानुभूती व्यक्त करावी ठाकरेंनी सकाळी उद्धव पवार किंवा माझ्या नादी लागू तुम्हाला खरंच असं वाटतं का की कुणी राज ठाकरेंच्या नादी लढावं अहो हे मी जाहीर भाषणात सांगितलं हे प्रश्नच नाही आम्ही लढतोय ते भाजपसारख्या एका हुकुमशाही प्रवृत्तीच्या विरोधात त्या प्रवृत्तीच्या विरोधात लढताना आम्ही बाकी उपकंत्राटदारांकडे बघायचं काही कारण असतं आहे हा पण स्वतःहून वाद ओढवून घेण्याची इच्छा बऱ्याच लोकांना असते कारण काय होतं माहिती आहे का जेव्हा दोन खेळाडू स्टेडियम मैदानात खेळत असतात तेव्हा पॅवेलियनमध्ये जे बसलेले असतात ना त्यांना सतत वाटतं की आपल्याला कुणीतरी खेळायला बोलावलं पाहिजे पण आम्ही राज ठाकरेंना पॅवेलियनमध्येच बसून ठेवणार आहोत आम्ही त्यांना मैदानात खेळायला नाहीच बोलावलं देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाइव अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो आणि सबस्क्राईब करा तस सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका